नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कसं आहे, रणधुमाळी चालू आहे, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि मेहकरमध्ये आपण जर गेलो 4-5 दिवस झालो, नेत्यांबद्दल तर बोलतोय, जनतेचे मतं घेतोय, नेत्यांचे मतं घेतोय, पण दोन गोष्टीवर खरंच लक्ष विचित्र होतंय का नाही ते पाहणं लय गरजेचं आहे. कारण आजच्या जनतेचं निवडणूक राहिली बाजूला, पण दोन नेते काय बोलतायत सन्मानी ह्यांच्याकडे लक्ष लागले, म्हणजे सत्ताधारी विरोधक यांची टीका टिप्पणी यांच्यावरून, पण टीका टिप्पणी लय मनाला लावण्यासारखी नाही. असे निरागस पद्धतीने टीका टिप्पणी होत असली तरी टीका शेवटी टिप्पणीच आहे आणि मग ती किती मनाला लागते बघितलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे आज आपण ज्यांची मुलाखत घेणार आहोत ते तडफदार नेतृत्व, मंत्र्यांचे चिरंजीव म्हणलं जातं, पण भूमिपुत्र सुद्धा आहे असे भाऊंकडे जातोय. भाऊ, पाणी झालं तुला? हा, चला सुरू करूया.
धन्यवाद.
भाऊंनी पाणी घेतलेलं आहे. काय म्हणताय भाऊ, आज तुमची दौरा होता, आपण बैठक झाली, आव्हान केलंय कार्यकर्त्यांना.
निश्चित या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळेस आमच्या युवा सेनेला सुद्धा संधी देण्यात आलेली आहे.
हा हा हा
शिवसेना पक्षामध्ये नुसतं शिवसैनिकांनाच नाही तर जे नवीन युवा येत आहेत यांना सुद्धा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी शिवसेना पक्षाने दिलेली आहे.
हा हा
केंद्रीय मंत्री जाधव साहेब असतील, आपले आमदार, माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून बरेचसे आमच्या युवा सेनेचा तालुका प्रमुख भूषण गोडे असेल, हर्षल कुसळकर असेल, इतरही मंगेश गायकवाड असेल, अशा बऱ्याचशा युवकांना सुद्धा या नगरपालिकेत उमेदवारी देण्यात आलेली आहे.
हा हा हा
तर त्या संदर्भात आम्ही नियोजन बैठक ठेवली की आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि एक सामान्य जनसामान्यांच्या कुटुंबातील मुलांना प्रतिनिधित्व करण्याचे काम हे आपण केलं पाहिजे.
हा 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 बरं, नक्कीच भाऊ, पण राजकारण म्हणलं की टीका टिप्पणी होते, कसं बघता या टीका टिप्पणीला, काय म्हणतोय?
टीका टिप्पणीबद्दल तर चालत राहणार आहे, साहजिक आहे, विरोधकांचं कामाचं टीका करणं, पण टीका टिप्पणी करत असताना काही सल्ले सुद्धा येतात, ते सुद्धा आपण आपल्या सोयीप्रमाणे घेतले पाहिजे.
बरोबर आहे.
तर काल मी आता खरात साहेबांना 2-3 प्रश्न विचारले होते, तिच्यावर तर काही प्रतिक्रिया त्यांच्या आल्या नाहीत ज्या मला अपेक्षित होत्या.
पण एक सल्ला तुम्हाला दिला आहे की तुमचा चेहरा चांगला, कोणता गोरं पाणी, उंची वगैरे, तुम्ही मॉडेलिंग करावा, मग काय विचार आहे का?
निश्चित तसा काहीच विचार नाहीये, कारण मी स्वतःला या जनसेवेसाठी वाहून घेतलेलं आहे आणि बाळासाहेबांची शिकवण आहे. मला त्यांनी सल्ला दिला की ऋषी जाधवांनी राजकारण सोडून मॉडेलिंग करावे, पण मी त्यांना सांगतो की खरात साहेब, राजकारण सोडून द्या, पण बाळासाहेबांची शिकवण की 80% समाजकारण 20% राजकारण.
मॉडेलिंग करावं, हा चेहरा बी जातोय म्हणजे. बरोबर.
तर मी सध्या फक्त 80% समाजकारणावरच भर देतोय, राजकारणाचं तरी सध्या माझ्या काही डोक्यात नाहीये.
हा हा हा.
तर या टीका टिप्पणीमध्ये होत असेल, पण खरात साहेबांना विनंती आहे की जसे आपण विरोधकांना सल्ला सूचना किंवा देता त्याच प्रकारे आपण सुद्धा आपल्या मतदारसंघात लक्ष घातलं पाहिजे. ते जे इकडच्या तिकडच्या जे मुद्दे काढतात, गप्पा मारतात, तर त्यांनी मेहकर अर्बनचा मुद्दा खूप मोठा मुद्दा आहे मेहकर वासियांचा, त्याच्याकडे पण लक्ष केंद्रित करायला पाहिजे होतं.
बरोबर.
त्यांच्या ताब्यात बिनविरोध फायद्यातली 15 लाख नफ्यात असलेली बँक बिनविरोध आम्ही शिवसेना उबाठाच्या ताब्यात दिली. जे सध्या त्यांचे नगराध्यक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत किशोरभाऊ गारळे, हे त्या बँकेचे अध्यक्ष होते.
हा हा हा
तर ती बँक एका वर्षात पूर्ण लिक्विडिटीमध्ये गेली. मेहकर अर्बन बँकेचं बँकिंग लायसन्स त्या RBI रद्द केलं आणि ती बँक आता नागपूरच्या कुठल्या तरी बँकेमध्ये विलीन होणार आहे.
हा हा
आणि या बँकेचा इतिहास म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये 5 शेड्यूल बँक आल्या होत्या.
हा
त्यामध्ये Chikhli urban, Malkapur urban, Nandura urban, Khamgaon urban आणि 5वी मेहकर अर्बन.
हा.
तर या 5 पैकी 4 बँक या संघाकडे होत्या आणि एकमेव मेहकर अर्बन बँक होती ती शिवसेनेच्या ताब्यात होती.
बरोबर बरोबर.
आणि कित्येक दशक कित्येक वर्ष ती बँक आपल्या शिवसेना ताब्यात असताना चांगल्या प्रकारे कार्यरत होती. पण जेव्हा या बँकेची निवडणूक लागली तर यांनी त्यात कधीही त्या बँकेचे आतापर्यंत इलेक्शन झालं, बिनविरोधच झालं.
पण आता बघा. हा
यांनी त्यात राजकारण आणलं. राजकारण आणलं तर निवडणुकीचा खर्च हा होणार होता 25 लाख आणि बँकेचा नफा 15 लाख, पण नफ्यापेक्षा निवडणुकीचा खर्च जास्त हा विचार देऊन ठेवून जाधव साहेबांनी, केंद्रीय मंत्री जाधव साहेबांनी, रायमुलकर साहेबांनी यांनी बिनविरोध ती बँक शिवसेना उबाठा गटाच्या ताब्यात दिली.
हा.
बँक तुम्हाला चालवायची ना चालवा, निवडणुका घेऊ नका. बिनविरोध त्यांना 13च्या 13 सदस्य हे त्यांना दिले आणि त्यांनी ती बँक बुडवली. याचं सुद्धा मार्गदर्शन खरात साहेबांनी द्यायला पाहिजे होतं. ती बँक खरात साहेबांनी चालवायला द्यायला पाहिजे होती. एकमेव संस्था होती जी शिवसेना उबाठाच्या ताब्यात होती ती बुडवली.
खरात साहेबांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतंय, तुमची सत्ता होती, तुमच्या ताब्यात बँका होती, तर तुम्ही सहजच बँक आमच्या ताब्यात का केली? तुम्हाला भीती होती का किशोर भाऊ तिथे येऊ शकतोय, मग तुम्ही का दबलात आम्हाला, तुम्ही बिनविरोध का केली?
मी तुम्हाला माझं उत्तर सांगितलंय.
हा बरोबर.
बँकेचा नफा 15 लाख, निवडणुकीचा खर्च 25 लाख.
हा हा.
मला सांगा ती बँक कोणाच्या घरची नाही, ती जनसामान्यांची बँक आहे, बरं का?
बरोबर बरोबर.
तर तो जनतेचा पैसा वाया जाऊ नये.
हा
आणि ठीक आहे ना, आम्ही माघार घेतली का त्यांनी पुढाकार घेतला, निवडणुकीमध्ये जय पराजय मॅटर करतो, बरं का?
हा.
आम्ही आमचे विड्रॉल घेऊन टाकले, अनापोत झाले, विजय झाले ना, ते विजय झाल्यानंतर ते अध्यक्ष ते होते ना, मग बँक डब्यामध्ये कशाला याचं उत्तर द्या फक्त.
बरोबर. बरोबर.
लिक्विडिटीमध्ये का गेली, त्यात डिपॉझिट का नाही, लोकांचा विश्वास संपादन का नाही करू शकले ते?
आता तुमचं मत आहे की साहेबांनी आम्हाला याचं उत्तर का नाही दिलं? आम्ही साहेबांना विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं उत्तर असं आलं की ऋषी भाऊंचं वक्तव्य म्हणजे आता ते लहान असल्यामुळे मी लय लहान व्यक्तीच्या नादी लय लागत नाही. आमदार
हा, आमदार खरात साहेबांच्या पुढे मी खूप एक लहान सामान्य कार्यकर्ता आहे.
हा
साहजिक आहे, खरात साहेब वयाने मोठे, अनुभवाने मोठे.
हा
त्यांनी गेले म्हणजे कित्येक वर्ष मुंबईमध्ये मंत्रालयावर उच्च पदावर काम केलेले.
हा
त्यांना तिथे मोठी अशी AC cabin होती. ते एक मोठ्या उच्च पदावर काम करत असताना अधिकाऱ्यांचं काम जसं असतं की फक्त चुका पाहणं आणि सूचना करणं आणि ऑर्डर देणं, त्याच्या पलीकडे खरात साहेब काही करू शकत नाही.
हा
त्यांनी एक डायलॉग मारला होता, तेरा नाम तो पता, माझं नाव.
हा
त्यात मला एका कार्यकर्त्याने एक सुंदर असं मला सकाळी आलं नाही, भाऊ याचं प्रत्युत्तर द्या.
हा
त्यांनी मला लिहून पाठवलं, मेरा नाम सबको मालूम है, आमदार खरात साहब तुम्हारा एक साल में काम तो बता, एक काम दाखवा खरात साहेबांनी.
हा हा हा
आणि कामावून आठवलं, जे म्हणतात ना खरात साहेब म्हणतात की संजय रायमुलकर साहेबांचं एक काम दाखवा आणि मुंह बोलत इनाम मिळवा.
हा बरोबर बरोबर.
तुमच्या तिथे सुरुवात केली तर माझं आव्हान आहे, मी त्यांना काम दाखवाल, इनाम त्यांनी मला द्यावं.
हा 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 बरोबर.
मग इनामाची अपेक्षा सोडून द्या, मला त्यांनी इनाम का, त्याचं कारण असं आहे की ज्या लोकांनी खरात साहेबांचं इलेक्शनच्या वेळेस काम केलं होतं त्या आमच्या इथलीच काही सोशल मीडियाच्या टीम होत्या लोकल, बिचारांनी खरात साहेबांचं काम घेतलं होतं सोशल मीडियाचं, खरात साहेबांनी त्यांचं पेमेंटच दिलं नाही, त्यांना
हा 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 पेमेंटच राहिलं म्हणून.
अन्याय केला. ज्या खरात साहेबांनी इथे काय केलं होतं ते तुमच्या इथे सांगितलं की मी रोजगार घेतला, रोजगार मेळाव्यामध्ये मी बऱ्याचशा लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला.
हा
पण जे इथलं आमच्या ग्रामीण भागातले सामान्य तरुण, त्यांनी स्वतः एक छोटा व्यवसाय सुरू केला होता सोशल मीडिया मॅनेजमेंटचा, बरं का, ते आपल्या इथलेच आहेत, आता नाव पण सांगतो, डी कंपनी म्हणून त्यांचे सोशल मीडियाची कंपनी.
हा हा
तर त्यांनी खरात साहेबांचं काम घेतलं, त्यांना ठरवण्यात आलं, जेव्हा निवडणुका झाल्या तर खरात साहेबांनी त्यांना पेमेंटच दिलं नाही, दिलं नाही.
हा हा पेमेंटच नाही. आता चमत्कार काय आता का पुरावे?
आणि प्रत्येक वेळेस गेले की फोन उचलत नाही, दरवेळेस फोन उचलले की मी मुंबईला आलेलो आहे, मी इकडे आहे, मी तिकडे.
हा
अजूनही त्यांचं जवळपास मला थोडंफारच दिलंय, पण जे मोठा पेमेंटचा भार होता 5 ते 6 लाख रुपये अजूनही बिचारांना दिला नाही.
आता मला ते बरोबर आहे ऋषी भाऊ, पण ते म्हणतात मी भाड्याच्या घरात राहतो, मी भाड्याने गाडी माझ्याकडे नाही फिरायला, भाड्याच्या घरात राहतो.
आणि याचं मला वाईट वाटतं.
मग कुठेतरी साहजिक आहे का?
आता हे कसं शक्य आहे मला सांगा.
हा
आता ते आता गाड्या घोड्यांचा विषय काढू नये, आता ते परत तुम्ही म्हणसाल की पातळी खूप खालची जाते, पण हे मला नाही, मेहकर जनतेवासियांना माहिती आहे की खरात साहेबांकडे आहे सगळं मुबलक आहे, सगळं चांगलं चालू आहे.
हा
एवढं भव्य दिव्य कार्यालय त्यांनी जे बांधलं तर कोणी बांधून दिलं, ते कोणी बांधून दिलं तिथपर्यंत सगळ्या कच्चा चिट्टा आहे.
तुमच्या पाहुण्याच्या जागेत. हा
पण आता जाऊ द्या, कसे खरात साहेब मोठे अधिकारी राहिलेले माणसं आहेत आणि अधिकारी माणसांना, आणि मी तुमच्या इंटरव्ह्यू मध्ये पण सांगितलं ते कसे ते सोंगाडी आहेत.
हा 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 बरोबर आहे. हा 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 बरोबर.
पहिले सोंग कशाचं घेतलं, वारकऱ्याचं. आता त्यांनी जे दुसरं सोंग घेतलं की नाही मी मेहकरातच राहतो, मी मेहकर वासीचे, ते त्यांच्या अंगलट आले. त्यांनी तुमच्या इंटरव्ह्यू मध्ये काय सांगितलं की माझं कुटुंब मुंबईला राहते, मुंबईला जाऊ नये का?
हा हा, बरोबर आहे,
मी त्याच्यावर माझं उत्तर दिलं की त्यांचं कुटुंब मुंबई आहे, माझं कुटुंब मेहकर आहे.
बरोबर.
माझं कुटुंब, माझे सगळे नातेवाईक, माझे सगळे बांधव, माझ्यासमोर बसले सगळे तमाम कार्यकर्ते, हे सर्व माझे कुटुंब आहे आणि मी मेहकरातच राहणार.
बरोबर, बरोबर.
मला मॉडेलिंग वॉडलिंग काही करायची नाही.
हा,
आणि हे जे सल्ला देतात पुणे मुंबईला जायचे, ते माझ्या ऐवजी त्यांच्याच कार्यकर्त्यांना दिलं तर जास्त फायदेशीर.
कोणी कुठे जाऊ, आम्हाला दिल्ली वगैरे अजिबात करायचं नाही.
अजिबात नाही. तुम्हाला सांगतो, मेहकर म्हणजे मेहकरच.
<laughs>
आणि जे सल्ले ते मला देत आहेत, यदा कदाचित किशोर भाऊने दिले असते तर किशोर भाऊंचा बराचसा खर्च वाचला असता.
हा हा
बिचारे किशोर भाऊ आमचे खूप म्हणजे देवांच्या, देवी देवतांच्या आमचे सण असतात, मग गणेश जयंती असते, देव्या बसतात, घटस्थापना होते, तेव्हा तुम्ही लिटरली रेकॉर्ड पहा की एकही ठिकाणी कुठं जात नाही.
हा हा हा.
एखाद्या आरतीत गेले तर एक दोन ठिकाणी आरतीला जातात येतात, एक दोन देवाच्या आरतीला गेले जातात आपले आमदार महोदय.
भाऊ मला हा
पण आमचे किशोर भाऊ बिचारे पावता फाडू फाडू बेजार आहेत.
भाऊ मला एक क्वेश्चन राहिलाय, तरी रिपीट करतो एक, की तुम्ही म्हणले खासदारांनी एक वर्ष झाले आमदार साहेब आता ते आमच्यावरती टीका वगैरे करतायत, तर आमदार साहेबांनी एका वर्षात काम दाखवा. तर ते जे एक वर्ष पूर्ती झाली आमदार साहेबांना, तर त्यांनी सांगितले आम्ही पालन रस्ते मंजूर केले, पुन्हा 70% तुमचं जे अतिक्रमण होतं विरोधकांचं म्हणजे तुमचं ते MIDC मधलं मी हटवलंय, 1100 जणांना मी रोजगार दिलाय आणि इथं 35 वर्षात कधी रोजगार मेळावा झाला नव्हता, ते मी तीनदा घेतलाय.
मी रोजगार मेळावा तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, आताही सांगतो, हातात कागद देणं एक बाब आणि त्याला जॉईनिंग देणं दुसरा बाब.
हा हा हा
यांनी फक्त दिखावा केला आणि याचे सुद्धा पुरावे आहेत.
हा
ज्या लोकांनी देतात ना तुम्ही 1000-1500 लोकांना जॉईनिंग लेटर दिलं, फक्त त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलं, त्यांची अजून जॉईनिंग झालेली नाही.
हा हा
दुसरा मुद्दा, जे रोजगाराबद्दल बोलतात, तर ज्या लोकांनी स्वतःचा रोजगार सुरू केला त्यांचे तरी त्यांनी कमीत कमी पेमेंट द्यावं अशा अपेक्षा, मुबलक अपेक्षा करतो मी खरंच की त्यांना द्यावं.
हा बरोबर आहे. पण
आणि राहिलं MIDCचा विषय, अतिक्रमण आमचं नव्हतं, अतिक्रमण त्यांच्या लोकांचं होतं.
हा हा
आणि मला सांगा, MIDC मध्ये 54 एकराची MIDC आहे, त्यातली 25 एकर फक्त एका माणसाला जमीन मिळाली आणि ते पण काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, तर त्यात आमचा काही संबंधच नाही.
हा हा. पण मला सांगा, आता खासदार आमदार साहेब खासदार साहेबांवरती तुमच्यावरती कायम बोलत असताना एक म्हणता की तुम्ही 35 वर्षात केलेला विकास दाखवा, माझ्या एक वर्षात बोट ठेवताय. मग तुम्ही असं सांगा की तुमचं
35 वर्ष विकासाचं मेहकर संदर्भातच सांगतो.
हा
मेहकरचा बायपास झाला, मेहकरच्या नदीवरचा पूल झाला, तुमचं स्मशानभूमी सुशोभीकरण झालं, मेहकरमध्ये भव्यदिव्य असं ग्रामीण भागातल्या किंवा शहरातले जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्या अभ्यासासाठी अभ्यासिका मोठी भव्यदिव्य अशी 6 कोटीची अभ्यासिका उभारली.
हा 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 हा
जे गोरगरीब जनता आहे ज्यांना मंगल कार्यालयाचा लग्नाचा खर्च भागवत नव्हता, अशा लोकांसाठी आम्ही शेतकरी भवन आम्ही उभा केलं, जिथे फक्त माफक दरामध्येच गोरगरीब लोक आपलं लग्न लावू शकतात, ते आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे.
क्या बात, बरोबर.
तो विकास आहे. मेहकर मधला हा जो मुख्य रस्ता आहे हा पहिले डांबराचा होता, इथे नेहमी खड्डे पडत होते, नेहमी पाण्याचं विसर्जन प्रॉपर होत नव्हतं, नाल्यांचं पाणी रस्त्यावर येत होतं, त्यामुळे खड्डे पडत होते.
हा,
तर नाल्यांचं काम झालंय, हा रस्ता आहे झालं. मागच्या 10 वर्षात बुलढाणा जिल्ह्यात फक्त एक नॅशनल हायवे होता, आज बुलढाणा एकच नॅशनल हायवे होता NH 6, आज बुलढाणा जिल्ह्यात 14 नॅशनल हायवे.
ये, हा
त्यानंतर समृद्धी महामार्गाचा प्रश्न आम्ही मार्गी लावला आणि या समृद्धी महामार्गामध्ये सगळ्यात पहिला दगड जर कोणी रोवला असेल तर तो मेहकर आणि लोणारच्या जनतेने लावला. याचं एक नाव सांगतो, आपले पिसे नितीन दादा पिसे, ते या संघर्ष समितीचे त्यांनी स्थापन केले.
हा,
त्यांना जाऊन तुम्ही इंटरव्ह्यू घ्या, विचारा की समृद्धी महामार्गामध्ये लोकांच्या डोक्यात जी भीती होती ती कोणी घालवली, कोणी सहकार्य प्रयत्न केला. आणि विशेष म्हणजे या समृद्धी महामार्गाची पहिली खरेदी लोणार तालुक्यात झाली, त्या खरेदीसाठी आमचे पक्षनेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः येऊन तहसीलमध्ये येऊन त्यांनी स्वतः खरेदी करून दिली.
बर, नक्की. कसं विषय निघाले ना, तसं मी तुमचे म्हणजे इंटरव्ह्यू घेतोय दोघांचे पण. याच्यात एक लई वाक्य बघा, कायम बोलत जातात, काळे चष्मेवाले तेरा नाम तो बता, नाम तो बता. नेमकं यो काला चष्मा कोण आहे, नाम कोण आहे, तालुक्यात तरी सोडून द्या.
ते एखाद्या व्यक्तीबद्दल काळा चष्मा असू द्या का गोरा चष्मा असू द्या, जनतेला त्यात घेण्यात नाही. जनतेला रस काय की आमचे प्रश्न मार्गी लागतात, आमच्या अडचणी मार्गी लागतात काय.
हा
जसं मी तुम्हाला सांगितलं की आमचं काम, तर तुम्ही विचारलं आता परत की तुमचं काम सांगा, तर मेहकरमध्ये जे अतिक्रमण निघालेलं आहे हा हायकोर्टात सुप्रीम कोर्टात निकाल सगळे अतिक्रमण करण्यात यावं.
हा हा हा
तर आम्ही सगळे 350 कुटुंबांना हक्काच्या जागा दिल्या.
हा.
इथेच न थांबता जे आता आमचं शिवस्मारकाचं जे काम होतं ते आम्ही काम केलं, ते अश्रुरूढ पुतळा आम्ही बसवणार होतो. 10 वर्ष तिथे काँग्रेसची सत्ता असल्यामुळं त्यांनी आम्हाला एनओसी दिली नाही, म्हणून ते शिवउद्यानाचं काम होऊ शकलं नाही. पण 2.5 वर्ष प्रशासक असल्यामुळं आम्ही त्याचे संपूर्ण एनओसी क्लिअर केलं. आता शिवस्मारकाचं काम जोरात चालू आहे, ते तुम्ही पाहू शकता. शिवस्मारकासमोर जे इथलं आपल्याला दिसतं तुम्हाला हे रोड पाचपीठ दर्गा, तिथे 25 लाखाची कमान दिली मुस्लिम बांधवांसाठी.
मला सांगा ना एक, पण चष्मे कायम का टिका होते, तेरा नाम तो बताओ, नाम तो बताओ.
ते सांगितलं ना, जशी दृष्टी तशी सृष्टी.
हा
तर मी तुम्हाला त्याचं उत्तर दिलेलं आहे, मेरा नाम सबको मालूम है, आमदार खरात साहेब तुम्हाला काम तो बताओ, एक काम तो बताओ.
हा, बरोबर.
त्यांचं जसं निकाल लागला, फेब्रुवारीत निकाल लागला, डिसेंबर महिन्यामध्ये मुंबई.
अहो ते मग आता तुम्ही म्हणताय मुंबई, ते तरी म्हणतात मी मुंबईला राहतोय, पण ऋषीभाऊ तर डायरेक्ट दिल्लीला राहताय, मग काय?
मी जर दिलेला असतो ती जनता इथं कशाला बसली असती?
हा, मग बरोबर,
बरोबर आहे. माझं म्हणणं काय, माणूस कुठेही कामानिमित्त जाऊ शकतो.
बरोबर बरोबर.
तुम्ही आज कामानिमित्त तुमचं घर सोडून आहे म्हणून का तुम्ही मेहकरला राहायला आले म्हणून?
नाही नाही नाही, बरोबर, माझं आई आहे.
तुमचं मुलगा कोणतं? अहिल्यानगर. तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड बदलणार आहे का?
बरोबर. नाही नाही
मग तुम्ही आज म्हणणार का मेहकर असं झाले म्हणून?
नाही नाही, बरोबर.
तुम्ही महाराष्ट्रावर फिरता, तुमच्या गावचे लोक म्हणतात की घरच्यांना गाव सोडलं म्हणून.
हा, बरोबर बरोबर. असं नाही, हा, मग त्यात मुंबईला काम निघू शकत नाही का?
तुमचं काम. तर मी माझ्या कामानिमित्त कुठे भेटू? आम्ही म्हणतो ना निघू शकतात, पण राहणं तर तिथं असलं पाहिजे जिथे त्या मतदारसंघात नेमकं अडचणी आल्या की त्यांना मुंबई आठवत.
हा हा, बरोबर बरोबर.
जेव्हा मेहकर नगरीमध्ये दंगलीपूर्वक वातावरण माळीपेठमध्ये झालं होतं तेव्हा रात्री 11:30-12 वाजता ऋषी जाधव तिथं हजर होता.
हा
ते माळीपेठ वासिया जाऊन विचारा, तिथे जेव्हा दोन समाजामध्ये हिंदू मुस्लिमच्या दंगल निर्माण झाली होती तर मी स्वतः तिथं उपस्थित होऊन याचे पुरावा पण आहे, रेकॉर्डवर पण आहे.
हा
तर या खरात साहेबांनी आम्ही दंगली आणि ते समाज शांत करत होतो, तर सिद्धार्थ खरात साहेबांनी त्याचा इश्यू केला आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये फोन करून सांगितलं की ऋषी जाधव, नीरज रायमुलकर यांच्यावर गुन्हे दाखल करा, असा फोन सिद्धार्थ खरात साहेबांनी पोलीस स्टेशनला वारंवार केला आणि त्यांच्यामुळे एका PI ला बदली करून जायचं काम
हा हा हा, बरोबर आहे. म्हणजे खोटे गुन्हे दाखल करायला.
करा लावत होते.
हा
तो माणूस प्रयत्न करत होता, पण जेव्हा जसं ही ऑर्डर
हा, आज तुम्ही लय पुरावे घेऊन बसलाय, काय भानगड आहे?
किरण पाटील साहेबांनी जी 17 जुलैची ऑर्डर काढली होती आणि 20 ऑक्टोबरला बदलली होती, तसंच पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा सत्य समोर आलं, पोलिसांनी त्याची दखल केली.
दाखल केलं.
आता इथे देवदास भाऊ जरा थोडं कोपऱ्यात चालू, देवदास भाऊ जरा फ्रेममध्ये घ्या, थोडा कॅमेरा असा फिरवा, फिरवा फिरवा. मी देवदास भाऊंना एकच सांगतो, देवदास
देवदास भाऊ देव झाले बुवा.
भाऊ माझी इमानदारीच्या ना सगळ्या शपथ आहे बरं का, हा इंटरव्ह्यू कोणी एडिट करू नका, जसा आहे तसं दाखवा, विनंती दादा, विनंती माझी.
हा, कोणाची शपथ घालताय?
एक छोटा ऐका ना, मी एक छोटा सामान्य कार्यकर्ता खरात साहेबांसमोर त्यांनी सांगितलं की छोट्या मोठ्या लोकांना काही रिप्लाय करत नाही, मला रिप्लाय नका करू, जनतेला रिप्लाय करा. ते संपादक आहेत, आपला विदर्भ लाईव्ह खूप चांगला आणि खूप चांगला आपला विदर्भ तुम्हाला इंटरव्ह्यू झाला, आम्हाला सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान.
नाही, मी त्यांच्याकडे मी बाहेर.
तर मला सांगा, एकाच व्यक्तीची ऑर्डर 20 जुलैला एक, 17 जुलैला एक आणि 20 ऑक्टोबरला दुसरं ऑर्डर रद्द होण्याचं कारण काय?
हा हा
कारण काय याच्या मागचं आपण संशोधन केलं पाहिजे. हे जे सिद्धार्थ खरात साहेब आहेत ते मंत्रालयात कामाला होते, सगळ्यांना माहिती आहे.
हा
हे फक्त 15 महिन्यापूर्वीच इकडे मेहकरला आले आणि मी चूक मान्य करायला पाहिजे माणसाने, चूक मान्य केल्यानंतर लहान मोठा होतो.
हा, बरोबर आहे.
आम्ही आमची चूक मान्य केली, ठीक आहे. निवडणूक होतात, जे पराजय होतात, आमचा मागच्या विधानसभेत पराभव झाला, आम्ही मान्य केलं, सारखं म्हणाला त्यांना जनतेने फोन दिला. आमचं फक्त आमचं खरात साहेबांना विनंती आहे, सल्ला पण नाही, सूचना पण नाही, विनंती आहे की तुम्ही मेहकरचे आमदार झाले, मेहकरातल्या जनतेला जास्तीत जास्त वेळ द्या.
हा हा हा, बरोबर
इथं राहा, इथं समस्या समजून घ्या. ते इथून मुंबईत जातात, जमिनीचा गैरप्रकार करतात. आता ज्या जमिनीत कोणाच्या काही पर्सनल मॅटरमध्ये जायचं नाही, फक्त आपल्या चुकीमुळं आपल्या सहकार्याचा जीव जाऊ नये एवढी माझी माफी आहे.
बरोबर आहे, बरोबर.
किरण पाटील साहेब चांगलं काम करतात, जिल्ह्याचे कलेक्टर आहेत, तर खरात साहेबांनी पण त्यांच्या मित्राला थोडं असं मिसगाईड केलं.
नाही, थोडं पुढे या. हा हा, बरोबर आहे. नक्कीच आपण खरात साहेबांपर्यंत येऊन निरोप पोहोचू, पण आता शेवटचा एक प्रश्न घेऊया.
इलेक्शन चालू आहे, निवडणुका येत आहेत, प्रचाराला येत आहेत. परवा मुंबईहून आमदार आलते खरात साहेबांच्या प्रचाराला, तसं तुमच्या प्रचाराला कोण येतंय का? काही तारखा ठरल्यात का?
आमचं अजून नियोजन चालू आहे. आम्ही माहोल आणि भाडोत्री जनतेवर विश्वास ठेवत नाही.
हा,
आम्ही प्रत्येक माणसाच्या घरात जाऊन,
म्हणजे कोण बापडी
आता काल परवा मी सांगतो घर राहिली, आमचा याच्यावर विश्वास नाही बरं का.
म्हणजे काय सगळं काय भाडोत्री गर्दी होती का?
निश्चित तुम्ही एक काम करा, तुम्ही त्याचं लाईव्ह देवदास भाऊ तुम्ही काय करा, असं नावासारखं लाईव्ह करता कधी कधी कार्यक्रम लाईव्ह केलं ना, मग आता एक दोन दिवसात परत कासमबाईची कधी सभा होईल त्याचं लाईव्ह घ्या. जर नाही ते सामान्य मिळाले तर मग आम्हाला सांगा बरं का, आमचा घ्या, काय अडचण नाही.
हा, बरं थांबा, आपण ते मुद्दा डायव्हर्ट नको होतोय.
त्यानंतर हा मग कोण येत, 101% भाडोत्री गर्दी होती.
हा, भाडोत्री गर्दी होती का तुमचं मत आहे का? हा
तुम्हाला सांगतो की बाळासाहेबांनी कुठलाही जात धर्म किंवा कुठलंही काही केलं नाही.
हा
आज फक्त बाळासाहेबांची शिकवण आहे, त्या शिकवण आम्ही काम करतो. तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये मला थोडंसं दुःख झालं की त्यांनी इंटरव्ह्यू देताना मग मधातच कुठला समाज आणि मग ते परत त्याच जुन्या त्यांच्या डायलॉगवर गेले की त्यांनी आमदारकडे सांगितलं की मी एका अशा समाजातून येतो, असं करतो, हे चुकीचं आहे.
हा हम्म
तुम्ही लोकप्रतिनिधी झालात, लोकप्रतिनिधी झाल्यावर तुम्ही शपथ घेतात तेव्हा तुम्ही कुठल्या समाजाचे कुठल्या पक्षाचे कोणी मर्यादित नाही.
बरोबर.
आमचे आमदार सिद्धार्थ खरात साहेबच आहेत, बरोबर नाही?
हा हा बरोबर.
तर हे असं चुकीचं त्यांनी केलं नाही पाहिजे. आणि ज्या सभा होतात, ज्या रॅल्या होतात, तर हे जे भाडोत्री चालू आहे हे सगळं बंद झालं पाहिजे.
हा
राजकारणी पातळी आपण समतोल ठेवली पाहिजे.
बरोबर.
माझ्यासारख्या एका छोट्या आणि गरीब कार्यकर्त्यांना काय सांगितलं,
पण घोषणा तर लय प्रामाणिकपणे देत होते हो तिथं.
मला सांगा, जे काम केलं त्याचं तर ते परतफेड करावं लागेलच.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता कामाची परतफेड मला सांगा, कोणी असं फ्रीमध्ये बसतंय का? अजून वेळ आहे त्याला.
पण मग ते जर तुमच्या सभेला असं म्हणतील तर मग
मी म्हणतो माझ्या सभेला देवदास भाऊनी लाईव्ह करून द्या, काय अडचण नाही.
हा द्या द्या. हा हा, तसं तुम्ही जनतेत बोलताय तसं.
फक्त एकच आहे, 101% जनतेला माझी आता देवदास भाऊ तुम्हाला आव्हान आहे, आपण आपल्या विदर्भाच्या माध्यमातून आव्हान आहे की फक्त जसं ते असतात ना, ते मोठे मोठे न्यूज चॅनल करतात, जी 24 तास असेल, TV9 असेल, तसं एक मंच उभारू आपण, ऐका ना.
हा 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 बरोबर.
आणि जसं नाही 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 वादविवाद कसे होतात अजिबात आम्ही वाद करणार नाही, त्यांना कालच अनुभव घेतला आम्ही, कालच अनुभव घेतला आम्ही.
नाही ना, सत्याची बाजू मांडायची म्हणल्यावर वाद कसा काय करणार? हा बोला बोला बोला. हा तसं लाईव्ह डायरेक्ट.
लाईव्ह डायरेक्ट करा, सगळे उमेदवार उभे करा, तिथे छोट्या पुढारींना ठेवा, त्यांना आता बराच अभ्यास झाला नाही आणि दूध का दूध पाणी एक लाईव्ह इव्हेंट ठेवा बरं का.
हा बरोबर आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी. बर
आणि लाईव्ह इव्हेंट मध्ये काय करा, तुम्ही घराचं एक प्रतिनिधी बोलवा, प्रत्येक पक्षाचा एक प्रतिनिधित्व बोलवा आणि मेहकर शहराची दिशा दशा आणि मेहकरची परिस्थिती आणि मेहकरचे प्रश्न तिच्यावर एक डिबेट होऊ द्या.
बरोबर.
जसं मोठ्या मोठ्या देशांमध्ये
तुम्ही जर जबाबदारी घेत असाल झालं फायनल.
हा, तुम्ही घेणार का जबाबदारी?
101% जबाबदारी होईल.
कारण जनता मध्ये 35 वर्ष जातात तुमच्याकडे होती, आता हे नवीन आल्यात, मग काय वाटतंय तुमचं पारडं जड होईल का?
फायनल झालं.
101% सांगतो की मी निश्चितपणे जबाबदारी घेतो.
हा,
आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी घेऊ, त्यांच्या कार्यकर्त्यांनी जबाबदारी घ्या, पण एक हेल्दी चर्चा झाली पाहिजे.
बरोबर आहे, हेल्दी हेल्दी.
हेल्दी व्हायला पाहिजे.
हो,
खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं बोलण्याची हिंमत असली पाहिजे, खोटं आरोप केला नाही पाहिजे.
बरोबर आहे. दूध का दूध बरोबर.
आणि मी तुम्हाला माझ्या बाबतीत
हा,
मी जसं तुम्हाला सांगितलं, गाणं छान आहे बरं,
हो, तुम्ही छान आहे. हा, हा, चला कंटिन्यू. हा, बोला.
तर मी जसं तुम्हाला सांगितलं की अशी चर्चा होऊ द्या सर्वांसमोर, जनतेसमोर, प्रत्येकाला आपले विचार आपले मुद्दे स्पष्टपणे मांडू द्या.
हा, बरोबर.
कारण जनता जी भ्रमित झालेली आहे, कोणी खोटा प्रचार येतं, खोटा अफवा पसरवतं, खोटं सोंग येतं, खोटं ढोंग येतं, तर आता जनतेसमोर सत्य परिस्थिती आली पाहिजे.
हा,
आणि याचा पुढाकार जर आपला विदर्भ चॅनल घेतला तर निश्चित या जनतेतली जनता आपल्याला वाव दिल्याशिवाय राहणार.
बरोबर आहे, बरोबर. पुढाकार घ्यायला पाहिजे. त्यांनी म्हणायचं मी ST stand आणलंय, त्यांनी म्हणायचं मी ST stand आणलंय.
बरोबर बरोबर,
हा, मंजूर करणारे बाजूलाच राहत आहेत.
100%. आणि फक्त एक विनंती एकच राहील की फक्त भाषेत थोडा फरक राहू शकतो.
हा
कसं आहे, आम्ही मेहकरात राहणार आहे, आम्ही इथले विदर्भातले मूळ, आमची भाषा कशी रफटफ आहे, तुम्हाला त्या दिवशी रफटफ आमचं कसं आहे, भाषेला आमच्या फक्त आमच्या भाषेला आमचं वादाचं रूपांतर समजू नका, आमच्या भाषेत रफ आहे.
हा हा. पण नेत्यांना वाटतंय का तुमच्या भाषा जमते म्हणून? इतर नेत्यांना वाटतंय का तुमची भाषा रफ आहे?
मी तुम्हाला काय सांगितलं, मशाल चुकीच्या जागी पेटू राहिली.
<laughs>
ते वारंवार एकच मुद्दा फोडायचा प्रयत्न करताय की मेहकरचाच आहे, मेहकरलाच राहतो, मेहकरमध्येच काम करतो. तर आणि त्याच्याच भाषेत सांगता की 13 महिन्यात आलो आणि आमदार झालो. ते 2024च्या लोकसभेत सुद्धा इथे नव्हते.
नव्हते.
त्याच्या आधी या जनतेसाठी काय नव्हतं केलं. तुम्हाला सांगितलं की ऋषी जाधवला
मग जनतेने निवडून कसं दिलं?
आमच्या चुकांमुळे निवडून दिलं.
अशी काय चूक केली जनतेने डायरेक्ट तुम्हाला रिटर्न?
आता मी तुम्हाला काय सांगितलं, अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर सांगितलं की इथं गेल्या 30-35 वर्षापासून त्यांनी पण सांगितलं आमची सत्ता आहे, आमच्या अँटी इन्कम्बन्सी येऊ शकतात, आमच्या काही चुका असतील, आमचं प्रचारामध्ये आम्ही कुठं कमी पडलो असेल किंवा जनतेला आम्ही रुचवण्यात काहीतरी कमी पडलो असेल आणि त्याचे झाले असेल, पण निवडणूक लागला ते विजय झाले, ते आमदार झाले, त्यांना शुभेच्छा कामासाठी.
हा, पण आता तर ते म्हणतात काँग्रेसची सत्ता नकोय परत परत, मग आता कसं समीकरण आहे?
आता ज्या मतांच्या भरोशावर खरात साहेब निवडून आले निश्चित त्यांनी आकलन केलं पाहिजे.
हा
आता या खरं तर मी तुम्हाला जे सांगतोय ना की दूध का दूध पाणी का पाणी एका स्टेजवर होईल जेव्हा शिवसेनेचा प्रतिनिधी, उबाठाचा प्रतिनिधी, शिवसेना नाही उबाठाचा प्रतिनिधी बरोबर आहे, नंतर काँग्रेसचा प्रतिनिधी आणि भाजपचा प्रतिनिधी हे जेव्हा सगळे एका स्टेजवर येऊन आपले विचार मांडतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
हा हा हा, हा. हा.
काल परवाच कासमभाई गवळी यांनी टीका केली होती त्यांच्यावर.
हा.
काय टीका केली त्यांच्यावर?
किंवा केलेल्या कामाचं उद्घाटन करताय, ते काम आता करून दाखवा.
हा, जसं त्यांनी आमचा एक शादीखान्याचा निधी होता, तिथे 50 लाखाचा निधी टाकला, त्याचं उद्घाटन करायचं होतं.
हा.
तर या आमच्या युग पुरुष जे स्वतःला समजतायत परिवर्तन पुरुष अशा आले आणि त्यांनी तिथं कुदळ मारलं, उद्घाटन केलं.
हा.
आता आमची विनंती की ज्याचं उद्घाटन त्यांनी केलं त्यांनी शब्द दिला की 8 दिवसात काम सुरू होईल.
हम्म.
आता 8 दिवसाचे जवळपास किती महिने झाले? 3 महिने झाले.
तीन तीन.
3 महिने झाले, अजूनही त्या कामाचा एक दगडी लागला नाही, प्रशासकीय मान्यता नाही, काहीच झालेलं नाही.
बरोबर.
यांनी काय केलं, दुसऱ्याच्या कामावर श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला आणि ते तोंडघशी पडले आणि प्रत्येक वेळेस तोंडघशी पडतायत. याचे खूप मोठे उदाहरण मेहकर मतदारसंघात.
बरोबर.
जसं मेहकर अर्बनचं एक सगळ्यात मोठं उदाहरण, ज्यावेळेस मेहकर अर्बन बँक यांच्या ताब्यात गेली तेव्हा खरात साहेब सुद्धा इथं नव्हते आणि खरात साहेबांना अधिकार नाही.
हा हा. पण आता मला सांगा, काँग्रेसचे पुन्हा मल्हारी नेते तिकडे आहेत, मग तुम्हाला वाटतं का ही निवडणूक जड जाऊ शकते?
ही निवडणूक जर नाही, हे बघ, निवडणुका म्हटलं की संघर्ष येतो, वादविवाद होतात, टीका टिप्पणी होते.
हा.
तर यामध्ये निश्चित आहे काँग्रेसचे नगराध्यक्ष असतील, माजी नगराध्यक्ष कासिमभाई गवळी असतील, त्यांना 10 वर्षाचा अनुभव आहे. आम्ही सुद्धा इथं 30-35 वर्षापासून समाजकारण करतोय. तर मुख्य लढा आमची आणि कासिमभाईंचीच आहे.
हा.
हे फक्त उबाठा फक्त मतं खाण्यासाठी उभे आहे. त्यामुळं मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, कृपया करून आपलं मत वाया घालू नका.
नक्कीच.
आमच्या शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद अशी विनंती करतो. धन्यवाद.
नक्कीच ऋषीभाऊंचं मत आपण व्यक्त घेतलेलं आहे. ऋषीभाऊंनी कळकळ असं मत दिलेलं आहे. आता बघूया विरोधकांना काय मिरची लागतात काय नाही. पण सगळ्यात महत्वाचं, सिद्धार्थ खरात साहेबांवरती ऋषीभाऊंनी आरोप केलेला आहे की जे व्हिडिओ काढतायत कॅमेरामॅन असतील त्यांचे पगार द्यावेत. खरं जर राहिले असते तर खरंच मी तुला आव्हान करतोय. धन्यवाद. पाहत राहा आपला विदर्भ लाईव्ह.
ज्यांनी सोशल मीडियाचं काम केलंय त्यांना विनंती.